हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, बऱ्याचशा न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की दोन चक्रीवादळ बनलेले आहे, एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये.
हं, हं, हं.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला कमेंट करत होते की पुढील हवामान अंदाज कसा राहणार, म्हणजे पुढील 8-10 दिवसाचा हवामान अंदाज, कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये नुकसान होण्याचे शक्यता जास्त आहे.
हं, हं.
तर जेणेकरून सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अंदाज द्या सर.
नक्कीच. पुढील आठवडाभर तर अवकाळी आहेच, पण आजची 20 तारीख सुद्धा संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आणखीन काही भागांमध्ये तीव्रता देणारी आहे.
हं. हो.
ज्यामध्ये पुणे जिल्हा, अहिल्यादेवी नगर परिसराचा दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सांगली, लातूर जिल्ह्यासह बीडमध्ये सुद्धा आज पाऊस धुमाकूळ घालणार आहे.
हां, हां.
जालन्यामध्ये सुद्धा सर्व तालुक्यांमध्ये काही ठिकाणी तो धुमाकूळ घालणार आहे. ही जवळपास मागील आठवड्यापासून सातत्यानं चालू आहे.
हो.
पण कंडिशन अजूनही त्याच पद्धतीनं भाग सोडते. पण आज राहिलेल्या भागांना सुद्धा आजपासून ते जवळपास 24 तारखेपर्यंत पाऊस टप्प्याटप्प्याने त्या भाग घेईल असा अंदाज आहे.
हो.
कारण की व्याप्तीची 65% जी व्याप्ती आहे त्याच्यामध्ये 2-3 तारखा अशा येणार आहे की 23, 22, 23 जी कंडिशन जी आहे 23, 24 पर्यंत आणि याच टायमाला चक्रीवादळ तयार होत आहे.
हं.
पण जे बाष्प आहे आणि जी गरमीची प्रमाण महाराष्ट्रात दिवसेंदिवस आणखीन वाढत आहे, यामध्ये दोन प्रकारे कंडिशन पाहायला मिळते. एक ढगफुटी सदृश्य पाऊस आणि दुसरा म्हणजे व्याप्ती वाढवणारी कंडिशन. विजांचा धोका तर ऑलरेडी आपण सगळ्यांना सांगितलेला आहे की अशा ठिकाणी विजांचा धोका राहणार आहे.
हो. हो.
तर ठाकरे सर, आपण पुढील आठवड्याचा अंदाज पाहणार आहोत. पहिले 20 मे आपण संध्याकाळपर्यंत कंप्लीट करूयात.
हो.
आज पुण्यामध्ये सर्वच ठिकाणी पाऊस राहणार आहे. 1, 2, 10, 5% ते भाग सोडू शकतो.
हं.
त्यानंतर रत्नागिरी, कोकण किनारपट्टीच्या सर्व भागांना, पुणे, सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी, बीडमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, तर सोलापूर, सांगलीच्या सांगोले एरियाकडे विजांचा धोका आहे. जवळपास जीवितहानीचे प्रकार देखील काळामध्ये घडू शकतात, त्यामुळे सतर्क राहा.
हो. हं, हं.
सोलापूरमध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी अवकाळी. लातूरच्या सावंतवाडी, निलंगा काही ठिकाणी, तर सावंतवाडी, शिरूर अनंतपाल, नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये विजांचा अलर्ट आज राहणार आहे.
हां, हां, हां.
त्याचबरोबर यवतमाळमध्ये काही ठिकाणी, अकोल्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी विजांच्या कडकडाट पाऊस राहील. व्याप्ती कमी जरी असली तरी पाऊस ते काही ठिकाणी होणार आहे. नागपूर आणि गोंदियाची व्याप्ती आज वाढते आहे ठाकरे सर, त्यामुळे शेतकऱ्यांना अलर्ट आहे.
हां.
बुलढाणाच्या जिल्ह्यातल्या लोणार ते देऊळगावच्या परिसरातही आजचा पावसाची मजल असेल मेकालमध्ये काही ठिकाणी.
हां. हं.
आणि हे पावसाचे सत्र आहे हे संध्याकाळी आणखीन तीव्र होणार आहे काही भागांमध्ये, ज्याची मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राची जे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आहे या भागांमध्ये त्याची व्याप्ती वाढणार आहे.
हो, हो.
हे पावसाचं प्रमाण जे आहे दिवसेंदिवस असंच कंटिन्यू चालत राहणार आहे.
हां.
त्यामुळे ज्यांच्या लग्नाचे कार्यक्रम दिवसा संध्याकाळच्या वेळेला असतील त्यांनी दिवसा ठेवायचे, 2च्या अगोदर 2:30च्या अगोदर लग्नाचे आटोपते कामं करायचे आहेत.
हो.
जालन्यामध्ये 2:30 ते 3 वाजे अगोदर हे कामं आवरून घ्यायचे आहेत.
हां.
पुढील आठवड्यात सुद्धा ठाकरे सर, आपण रोज जर म्हणलं 23 तारखेला असं होईल, 22 तारखेला असं होईल, त्यामध्ये काहीच फरक पडणार नाही. सेम कंडिशन या तारखेपर्यंत चालणार आहे.
हो.
सगळ्यात महत्त्वाचा आणि सुरुवातीला विचारला जाणारा तुमचा प्रश्न या अगोदर तुम्ही विचारला होता की दोन सायक्लॉन बनतील, पण एकच सायक्लॉन आपल्या महाराष्ट्रावरती परिणाम करणार आहे, ज्याचं निर्माण अरबी समुद्रामध्ये बनतंय.
हो. हां.
शक्ती असं नाव IMD किंवा जागतिक संस्थेने त्याला दिलेलं आहे.
हो.
तर हे सायक्लॉन अरबी समुद्रातल्या बाष्पांना एकत्रित करून बाजूला नेण्याचं काम देखील करतं. त्यामुळे मान्सून येताच मान्सून कोरडा राहण्याची शक्यता देखील दाट आहे. राज्यामध्ये 31 तारखेपासून पुढे काही ठिकाणी 28 पासून पुढे, 28 मे पासून चक्क ते 29 पासून, म्हणजे जिल्ह्यागणित थोडा फरक आहे 1-2 दिवसांचा.
हो. हां, हां.
या तारखेपासून हे जे वातावरण आहे हे सातत्यानं फरक पडणार आहे, कोरडं होण्यासारखं आहे. ढगढिगं दिसतील पण असा गर्जना मुसळधार पडणं चक्क बंद होणार आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या जूनच्या पहिल्या आठवड्यात पेरणं होणं शक्य नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वळणं भरेपर्यंत हा अवकाळी बरसला आहे अशा अशा शेतकऱ्यांनी पेरणी केली तरी हरकत नाही आहे, पण परवानगी माझ्याकडनं नाही आहे.
हां.
तुम्हाला ही परवानगी 25 तारखेनंतर देण्यात येईल. आता
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक चक्रीवादळ जे आहे ते अरबी समुद्रामध्ये शक्ती नावाचं चक्रीवादळ आहे.
हां हां
आणि जे बंगालच्या उपसागरामध्ये आहे ते चक्रीवादळाचं नाव काय आहे सर?
त्याचा अजूनही डिप्रेशनमध्ये झालेलं आहे, ते LP प्रेशरमध्ये मोडायचं बाकी आहे आणि त्याला नाव देणं जे आहे ते अजूनही खाजगी संस्थेकडे कुठल्याच त्याची परवानगी नसते.
हां, हां. हो.
आपण त्याला अमुक अमुक नाव ठेवू वगैरे नाव ठेवू.
हं.
आणि तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं, जे जे शेतकरी सुशिक्षित आहेत, क्रोम ब्राउझरवरती सर्च करा की चक्रीवादळाला कोण नाव देऊ शकतो किंवा कोणाचा अधिकार असतो.
हो.
एक तर तो जागतिक संस्थेचा असतो आणि तो जेव्हा भारतावरती किंवा ज्या देशावरती जो काही वाईट प्रवृत्तीचे लोक बनतात त्यांच्या नावावरून, वाईट आमदारांच्या नावावरून अशा त्याची नावं ठेवलेली असतात किंवा काहीतरी नावं असतात, त्याची यादी असते, जवळपास 7 यादी असतात, त्या याद्यानुसार त्याची नावं ठेवली जातात. तुम्ही सगळी माहिती देऊन घेऊ शकता, मला सांगायचं काही कारण नाही वेगळं.
हो. आणि सर एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता की केरळमध्ये मान्सून कधी दाखल होणार?
केरळमध्ये मान्सून इथे 4 ते 5 दिवसामध्ये दाखल होण्याचे चान्सेस आहेत. आपण 25 तारीख दिलेली शेतकऱ्यांना.
हां.
केरळमध्ये 24 तारखेला कुठल्याही क्षणी तो जाहीर होईल. आणि जर वाऱ्याची गती जर आपण पाहिली तर सध्या तो 2 दिवसाच्या अगोदर म्हणजे 23 तारखेलाही दाखवण्याचा प्रयत्न करतोय मॉडेल, पण एक 24-25 आपण तारीख शेतकऱ्यांना देतोय. पण त्याचा फायदा काही फारसा नाही आहे, कारण की सायक्लॉन बनतोय, सायक्लॉनमुळे बाष्प डायव्हर्ट होण्याच्या मार्गावरती आहे.
हां, हां. मात्र सर आता हे जे पाऊस येणार आहे हे अवकाळी आहे का मान्सूनचा पाऊस आहे?
हा जो सध्या चालू आहे हा जवळपास कंटिन्यू बरसणारा जो अवकाळी पाऊस आहे, भाग बदलत राज्यामध्ये धुमाकूळ घालतोय.
हां.
हा जो पाऊस आहे हा अवकाळी आहे, ज्याला मान्सून पूर्व असं म्हणले जाते आणि ह्या पावसाचा शेतकऱ्यांना फारसा काही फायदा नाही. याउलट शेतकऱ्यांची मशागत लांबली आहे, पण याचा फायदा काही होईल की ज्या पाणी टंचाई असलेल्या भागामध्ये त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे तिथे पाण्याच्या पातळीमध्ये काही प्रमाणात वाढ होईल किंवा जूनचा पाऊस थोडा जरी लांबला तर ह्या पावसाच्या ओलीमुळे ते पीक तग धरू शकतं, अशी ही कंडिशन पाहायला मिळते.
हं. आणि सर मराठवाड्यात आणि विदर्भात पेरणी कधी होईल याचे सांगू शकता का तुम्ही काही याच्याबद्दल?
विदर्भात आणि मराठवाड्यातल्या पेरण्याला आपण 11 जूनची तारीख दिलेली आहे. विदर्भाच्या पेरणीसाठी सध्या तरी पोषक परिस्थिती निर्माण नाही आहे.
तर सर, आता बरेचसे शेतकरी असे म्हणत होते की हे जे पावसाचं जे वातावरण आहे तर हे कोरडं म्हणजे कोरडं कधी होणार, म्हणजे आम्हाला उघडीप कधी मिळणार?
हा गुड क्वेश्चन आहे शेतकऱ्यांचा. आता विशेष म्हणजे हा पावसाचं जे वातावरण चालू आहे हे उघडीप होणार नाही, याउलट हे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये आणखीन भर देणार आहे.
हो.
येत्या 2 दिवसामध्ये विदर्भाच्या सोडलेल्या भागांना सुद्धा याचा धुमाकूळ पाहायला मिळणार आहे. संभाव्य शक्यता असणारी जी तारीख आहे ती 20 तारखेला काही ठिकाणी म्हणजे अकोल्याच्या काही भागांमध्ये, नागपूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये आणि गोंदियाच्या बऱ्याचशा भागांमध्ये म्हणजे आजच्या तारखेला रात्रीपर्यंत पराक्रम करेलच.
हो. हो का?
पण 22-23 तारीख यांच्यासाठी पोषक ठरणारी आहे.
हां.
23 तारखेपर्यंत यांच्या बऱ्याचशा भागांमध्ये हा पाऊस बरसणार आहे. मशागतीचे कामे करत असताना शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सध्या घाई करू नका, कामं करण्यासाठी वेळ मिळणार आहे. जो वेळ मी तुम्हाला 29 तारखेपर्यंतचा पुढे सांगितलेला आहे. या अगोदर बऱ्याचशा भागांमध्ये शेतकरी मशागतीचे कामं पाऊस उघडत नाही म्हणून तातडीने करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे विजांच्या अलर्टच्या रडारवरती येणाऱ्या ज्या जिल्ह्यांची नावं आपण घेतली जातोय सातत्यानं, जे तालुके घेतले जाते सातत्यानं, ते त्याच भागांमध्ये ॲक्च्युली शेतकऱ्यांचे जीव गेल्याची माहिती आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मिळते.
हो.
त्यामुळे अलर्टचा पूर्णपणे आपण सतर्क राहावं यासाठी अलर्ट दिलेले असतात. त्यामुळे विजांच्या धोक्यापासून आपला जीव वाचवावा हा तळमळीने प्रत्येक हवामान अभ्यासकांचा आपल्याला सांगितलं जातं. त्या माध्यमातून तिथे नियम पाळा. आणि विशेष म्हणजे हे जे 5-6 दिवस आहे हे विजांच्या धोक्यांचे आहे, त्यात पाऊसही आहे, पण विजांचा धोका मात्र सर्वाधिक जास्त आहे.
हां हां. आणि सर, हा जो येणारा पाऊस आहे तर याच्यामध्ये काही गारपीट वगैरे शक्यता आहे का काही?
गारपीटची शक्यता आता क्षमावली आहे, कारण की अल्ट्रासिरस आणि सेप्टोकोलंबस भागांमध्ये जवळपास एवढी प्रचंड प्रमाणामध्ये पाण्याची वृष्टी होते. ज्यावेळेस पाण्याची वृष्टी कमी होत असेल त्यावेळेस गारपिटीची शक्यता जास्त राहते. धूळ असलेल्या भागांमध्ये गारपीटची शक्यता संभवते, पण सध्या मॉडेलनुसार 0.11% एवढीच गारपिटीची व्यक्तता केली जाते. त्यामुळे सध्या तरी गारपीट मानली जात नाही.
ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.